सिद्धिविनायक मंदिरात आज ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात असं सांगण्यात आलेलं आहे की तिथे येणाऱ्या भक्तांनी जे आहे ते तोकडे कपडे घालायचे नाही, जीन्स असेल, स्कर्ट असेल, अशी कपडे चालणार नाहीत, पारंपरिक वेशभूषा करावी. पण आपण जर बघितलं तर आपल्या इथे संविधानाने व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. कुणी कसं राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि जो कोणी मंदिरात येतो तो श्रद्धेने येत असतो, त्यामुळे त्याची श्रद्धा बघायची असते, त्याच्या कपड्यांकडे कुणाचं लक्ष जात नसतं. त्यामुळे मला वाटतं की सिद्धिविनायक मंदिराने हा निर्णय ताबडतोब मागे घेतला पाहिजे. आणि हा निर्णय आल्यानंतर जेव्हा मी सिद्धिविनायक मंदिराचं लाईव्ह दर्शन बघितलं तेव्हा आतमध्ये मात्र जे पुजारी आहेत ते अर्धनग्न कपडे घातलेले आहेत. मग हा फक्त नियम भक्तांनाच लागू होतोय का? मग अर्धनग्न असलेले जे काही पुजारी आहेत आपण बघतोय की मग ते सुद्धा कपडे जे आहेत ते भडक कपडे वाटतात किंवा असभ्य जे आहेत ते वर्तन वाटतं. त्यामुळे मला वाटतं की नियम जर करायचे ते सगळ्यांसाठी करा आणि भक्तांवर कुठलेही अशा पद्धतीचे नियम तुम्ही घालू शकत नाही, कारण सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायला जगभरातून जे आहेत ते लोक येत असतात, वेगवेगळ्या जाती धर्मांचे लोक आहेत आणि वेगवेगळ्या जाती धर्मांची वेगवेगळी वेशभूषा असते आणि ते त्यांच्या वेशभूषेत जे आहेत ते दर्शनाला येत असतात. त्यामुळं या संदर्भामधील सिद्धिविनायक ट्रस्टने हा निर्णय मागे घेतला पाहिजे, कारण कुणीही चुकीचे कपडे घालून मंदिरात दर्शनाला येत नाही. मंदिरात दर्शनाला कसं यावं हे भक्तांना चांगलं कळतं, ते तुम्ही शिकवण्याची अजिबातच गरज नाही.